शाळेमध्ये कोणकोणते अभ्यासपूरक कार्यक्रम राबविता येतील ते उदाहरणाद्वारे स्पष्ट करा. वाचन. प्रत्येक विषयातील विविध घटकांशी संबंधित विभिन्न लेखकांच्या पुस्तकांची यादी विद्यार्थ्यांच्या पूरक वाचनाकरिता तयार करून ठेवावी. शिक्षकांनी शिकवीत असताना त्या घटकांच्या संदर्भात ह्या यादीतील वाचावयाची पुस्तके विद्यार्थ्यांना सांगावीत. ग्रंथालयात ही सर्व पुस्तके उपलब्ध करून द्यावीत. ही पुस्तके वाचण्यात ज्यांना रुची आहे अशांना शिक्षकांनी काय वाचले म्हणून अधूनमधून विचारणा करावी. अशा विद्यार्थ्यांपैकी दर आठवड्यास एखाद्या विद्यार्थ्यास वाचलेली पुस्तकाची माहिती वर्गासमोर सांगण्यास सांगावे. लेखन. विद्यार्थ्यांनी केलेल्या या अवांतर वाचनाची टिपणे काढण्यास विद्यार्थ्यांना सांगण्यात यावे. या विषयांशी संबंधित नवीन माहितीचे आवर्जून टिपण करण्यास सांगावे. संभाषण व चर्चा. इतर विद्यार्थी, पालक, विषयाची विशेष माहिती असलेले इतर लोक यांच्याशी चर्चा करून बोलूनही अनेकदा आपल्या ज्ञानाची अभिवृद्धी करता येते. यामुळे योग्य व्यक्तीशी अशी चर्चा करण्याविषयी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यात यावे व अशा संभाषणातून व चर्चेतून मिळालेल्या नवीन ज्ञानाचे टिपण करण्यास सांगावे. टी व्ही व रेडिओ यावरील कार्यक्रम. विविध विषयासंबंधी टी व्ही व रेडिओवर अभ्यासपूरक कार्यक्रमांचे आयोजन होते ते पाहून त्यांचे टिपण ठेवण्याची सवय विद्यार्थ्यांना लावावी. अभ्यास व प्रयोग. शालेय विषयांशी संबंधित प्राप्त झालेल्या विशेष ज्ञानाचा अभ्यास व प्रयोग करण्याच्या बाबतीतही विद्यार्थ्यांना प्रोत्साहन व मार्गदर्शन देण्यात यावे. शारीरिक शिक्षणाच्या बाबतीत असा अभ्यास विविध व्यायामशाळात, क्रीडा मंडळात करता येतो. शालेय प्रयोगशाळेत किंवा घरी देखील रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र यांचे असे प्रयोग करता येतात. गणितातील कूट प्रश्न सोडवण्याचा अभ्यास करता येतो. प्रकटीकरण. या विशेष प्रयत्नातून प्राप्त केलेल्या ज्ञानाच्या व कलांच्या प्रकटीकरणाची संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून द्यावयास हवी. या प्रकटीकरणाच्या वेळी विद्यार्थ्याचे कौतुक झाल्यास त्यांचा आत्मविश्वास वाढतो व त्यांना अधिक प्रोत्साहन मिळते. वृत्तलेखन फलक. विद्यार्थ्याचे विविध विषयांचे ज्ञान वृद्धिंगत व्हावे व वर्तमान घडामोडींचीही माहिती त्यास मिळावी म्हणून वृत्तलेखन फलक ठेवण्यात यावा. यात वर्तमान काळातील विशेष माहिती, विद्यार्थ्याच्या सद्व्यवहारासंबंधी घडलेली घटना, दुर्व्यवहारासंबंधी घटना, शोध आदीविषयी माहितीचे लेखन करण्याची व्यवस्था करण्यात यावी. हे काम चांगले हस्ताक्षर व शुद्धतेची जाण असलेल्या शिक्षकाकडे देण्यात यावे.
विद्यार्थ्याने संकलित केलेली विशेष माहिती त्याच्या नावाने लिहिण्याची व्यवस्था असावी. शाळेत घडलेल्या विशेष घटनेची माहिती, विद्यार्थ्याने किंवा एखाद्या तुकडीला मिळालेले प्रावीण्य वा त्याचा झालेला सन्मान या व्रतलेखनात अद्भुत अंतर्भूत करावा.